बुद्धिबळाची विश्वविजेती दिव्या देशमुखचं Nagpur आत आगमन. ढोल ताशांच्या गजरात दिव्याचं जंगी स्वागत. अमेरिकेकडून भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के टॅरिफ. दोन्ही देशांमध्ये सगळं काही ठीक नाही, ट्रम्प यांची माहिती. एक ऑगस्टपासून नवे टॅरिफ लागू होणार. पहलगाम हल्ल्याची जबाबदारी घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजीनामा द्यावा, राज्यसभेत ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांची मागणी. पक्ष उभारणीसाठी घाम गाळणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांचा विचार कोण करणार? भाजपचे माजी आमदार सुधीर पारवेंचं चंद्रशेखर बावनकुळेंना पत्र. नव्या पक्षप्रवेशांमुळे निष्ठावंतांच्या हातातील संधी हिरावल्याची खंत. माझ्यावरील आरोप सिद्ध न झाल्यानं मला पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी द्यावी, धनंजय मुंडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत चर्चा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दिल्लीत, शिवसेना खासदारांसोबत घेणार बैठक. वसई विरारच्या माजी आयुक्तांवर धाडीनंतर राजकारण. मंत्री दादा भुसेंमुळेच अनिल पवारांची नियुक्ती, संजय राऊतांचा आरोप. तर ठाकरेंच्या काळात नियुक्ती झाल्याचं दादा भुसेंचं प्रत्युत्तर. सांगलीतील ज्येष्ठ नेते अण्णा डांगेंचा दोन मुलांसह भाजपमध्ये प्रवेश. अण्णा डांगे घरी परतले, फडणवीसांची प्रतिक्रिया. जयंत पाटलांच्या भाजप पक्षप्रवेशावर फडणवीसांचं थेट उत्तर. तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनात सध्या तरी नाही, फडणवीसांचं वक्तव्य.